एखाद्याने स्वतःच नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर जे काही करताय त्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही जर हे सिद्ध झालं तर मी निवृत्त होईल नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवले ना आपला जीएसटी कसा वाढतो त्या सगळ्या आकडेवारीनं मी तुम्ही तुम्हाला कधी सिद्ध करून द्यायला तयार दुसरा एक महत्वाचा प्रश्न मी गेले पाच सहा दिवस मीडियामध्ये देखील बघतोय पेपरमध्ये देखील बघतोय काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलंय की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे दादांत पोट आहे पत्रकार मित्रांनो मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम काहींनी तर फार ते झिरो आवरमध्ये काढलं अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले आणि मी राज्याचा पस्तीस वर्ष काही काळ मी खासदार राहिलोय काही काळ मी आमदार राहिलोय काही काळ मी राज्यमंत्री राहिलोय काही काळ मी विरोधी पक्ष नेता राहिलो काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो एक जबाबदारी मला पण कळते एखाद्याने स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण बुध आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात कोण बहुरूपी म्हणत आहे कोण काय म्हणतंय कोण काय म्हणत आहे म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर जे काही करताय त्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगणामचा कार्यक्रमाचा होता खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीत पवारांनी घेतलेला होता जाताना मला इतकंच जावं लागत होतं काही जणं मला भेटायचं म्हणत होते ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे मी म्हणालो की कशाला मुंबईला येता आमच्या सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे रोडवरच आहे तुम्ही तिथं या मी तिथं तुम्हाला भेटतो म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल मला लोकांना कसा कमी त्रास होईल कार्यकर्त्याला कसा कमी त्रास होईल आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल ह्याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जणं सकाळचा नऊचा भोंगा लागतो त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं अरे काय केलं उगीच उचलली जीव लावली टाळायला त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो मला समाज ओळखतो मी कुठंही गेलो तरी असं काही आणि काही पूर म्हणलं मिशाचं लावल्या होत्या आणि टोपीस घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं साफ चुकीचं आहे त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी नवटंकीत चालवलेलं वेगवेगळ्या वेग लोकांनी फार पार्लमेंटपासून इथपर्यंत त्यांना थोडीदा जाण्याची नाही मनाची वाटायला ना पाहिजे उगीच कुणीतरी बातमी लावतं एखादी चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठही आधार नाही त्या बातमीचा कुठही पुरावा नाही त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा अजित पवार गेले आणि काहीतरी त्यांनी वेगळंच हे केलेलं आहे पा काही युनिफॉर्म परिधान केलेलं आहे या प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत मी महाराष्ट्राला सांगतो हे निव्वळ माझी मानं मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही आपलं आपलं विकासाचं सा काम सांगायचं आपल्या ज्या योजना आहेत त्या पण लोकांच्या समोर सांगायच्या आम्ही गरिबांच्याकरता करतो आम्ही महिला मायमाऊली मुली यांच्याकरता करतो युवा युवतींच्याकरता करतो आहे माझ्या शेतकरी मित्रांच्याकरता करतो आहे आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही या योजना सगळ्या करतो आहे हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहे त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमच्यावर विश्वास ठेवावा मी शब्दाचा पक्का आहे माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्या विचारधारेनेच आम्ही पुढं चाललेलो मला मला तेच कळलं मी मागे देखील ज्यावेळेस वित्त विभागाचं आलं तेव्हा मी एक दोन दिवस गप्प बसलो मी पुन्हा म्हटलं की बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल की बाबा वा हे बोलत नाही म्हणजे खरं आहे पुन्हा मी प्रेस घेतली आणि सगळं सांगितलं की किती आपलं स्थूल उत्पन्न आहे स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्हाला काढता येतं फायनान्स केंद्र सरकारचे त्यांच्या गाईडलाईन काय वगैरे वगैरे सगळं सांगितलं आणि दरवर्षी आपला जी एस टी कसा काही हजार कोटीनं वाढतो वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या त्याच्यानंतर हे मधी तर इतके दिवस पेपरबाजी चालली ते कुणी पण उठतंय कुणी ह्याच्याबद्दल बडबडतंय त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे कुठं तुम्ही मला बघितलं कुठल्या विमानामध्ये भेटलो म्हणजे दहा वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो तमक्याला भेटलो अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल मला लपून छपून राजकारण करण्याची सवय नाही पत्रकार मित्रांनो तुम्ही पण मी जरी नाशिकमध्ये कमी येत असलो तरी तुम्हाला माहिती आहे मी खरं स्पष्ट असेल ते बोलतो परंतु हे जे काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या करून त्या बातम्या चालवायच्या आणि वृत्तपत्रामध्ये त्या आणायच्या आणि त्याच्यानंतर आमचे जे विरोधक आहेत ज्यांना आम्ही काम करतो आहे ते बघवत नाही ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतो आहे ते बघवत नाही ते पूर्णपणे फेक नेरेटिव सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात त्याच्यामुळं त्या मधल्या काळामध्ये ज्या काही बातम्या आल्या त्याच्यात एकाही बातमीत तसूभर देखील तथ्य नाही आणि ज्यावेळेस मला कुठं जायचं असेल त्यावेळेस मी उघडपणे जाईल त्याच्यात जा जा काही कुणाला घाबरण्याचं कारण माझं ना कारण नाही